नमस्कार, आपल्यासमोर ज्येष्ठ समाजसेवक कैलास गायकर साहेब हे उपस्थित आहेत. N B N न्यूजमध्ये आपला स्वागत. आपला प्रश्न असा आहे की गेल्या कित्येक वर्षापासून एका पक्षाचा आधार घेऊन प्रभागात आपण समाजसेवा केली आहे, मग असं काय घडलं की तुम्हाला वेगळं व्हायला लागलं?
या ठिकाणी मला वाटतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी या विभागामध्ये राहायला आल्यानंतर गणेश रहिवासी सेवा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक कार्य चालू केलं. आमच्याकडे मी कामगार संघटनेत काम करत असताना सामाजिक कार्याचा आमचा पहिल्यापासून सवय असल्यामुळे या ठिकाणी गणेश रहिवासी सेवा मंडळाच्या माध्यमातून समाजाचं काम करावं असं म्हणून मित्रमंडळी या ठिकाणी भेटल्यानंतर काम चालू केलं. आणि या ठिकाणी शिवसेना हा एकच पक्ष त्यावेळी या प विभागामध्ये होता, तर साहजिकच मंडळाचे बरेच पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेना पक्षाकडे होते. परंतु दोन हजार दोन साली त्या मंडळामध्ये काही वादविवाद झाल्यानंतर या ठिकाणी आदरणीय चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या एका गटाने, माझे काही मित्रमंडळी असतील, त्यात सतीश काळे असतील, माने साहेब असतील, असे बरेच पांढरे वगैरे, आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि गणेश नाईक साहेब त्यावेळेस राष्ट्रवादीत होते, तर त्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये या ठिकाणी पक्षाची स्थापना या विभागामध्ये केली. त्यानंतर दोन हजार पाचच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आता जे कार्यरत होते माजी नगरसेवक, त्यांच्याबरोबर आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून गेली जवळजवळ दोन तीन निवडणुका त्यांच्यासाठी आम्ही म्हणजे नको ते घरदार विसरून काम केलं. परंतु त्यांना कुठंतरी असं हे वाटलं की बाबा दुसऱ्यांना काहीतरी केल्यामुळं हे कुठंतरी मोठे होतील, त्याच्यामुळं ते डावलण्याचा प्रयत्न वारंवार व्हायला लागला, तर ते आम्हाला कुठंतरी खटकायला लागलं. त्यामुळे मी तरी आपण आपला स्वाभिमान कुठंतरी हे करून पन्नास वेळा कुठंतरी मांडवली करणं हे माझ्या मनाला न पटल्यामुळे मी पुन्हा आपले आदरणीय चौगुले साहेबांची भेट घेतली. त्यांच्याकडं कोणकोण असायचे कानावर, बाबा इकडं काहीतरी हे चालू आहे, तर साहेबांनी मला सांगितलं तू काम चालू कर, मी तुझ्या पाठीमागे उभा आहे. त्यानंतर मग मी विचार केला की बाबा आपल्याला जर समाजासाठी काहीतरी करायचं असेल तर घरात बसून फायदा नाही, म्हणून आदरणीय चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा मी या ठिकाणी या विभागामध्ये कार्यरत झालेलो आहे. माझ्या संकल्पना भरपूर आहेत समाजासाठी, कारण या विभागामध्ये काम होत असताना या ठिकाणी टक्केवारीची कामं भरपूर झाली, परंतु सामाजिक काम शून्य झाले. या ठिकाणी अनेक युवक युवती असतील, त्यांचा रोजगाराचा प्रश्न आहे, कित्येक बाकीच्या आरोग्याच्या अडचणी या ठिकाणी विभागात, पार्किंगचा खूप मोठा प्रश्न या विभागामध्ये आहे. रात्रीचं आलं तर या ठिकाणी चालायला मिळत नाही अशी परिस्थिती या विभागामध्ये, असे अनेक प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी कुठेतरी आपल्याला आधार घेऊन पुढे काहीतरी करावं अशी संकल्पना मनात आल्यापासून मग चौगुले साहेबांबरोबर आम्ही या ठिकाणी काम चालू केले. या ठिकाणी माझे अनेक सहकारी आहेत आणि लोकांना देखील या ठिकाणी बदल हवा आहे. समोर बोलत नाहीत लोक, परंतु माझ्याबरोबर बोलताना किंवा पाठीमागे भरपूर लोक चर्चा करतात की या ठिकाणी आता कुठेतरी बदल पाहिजे आणि त्या बदलाचे साक्षीदार नक्कीच आम्ही होऊ आणि त्यासाठीच आम्ही का काम पुढे या ठिकाणी जोमाने चालू करणार आहोत.
येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला व तुमचे जे वरिष्ठ आहेत त्यांचा तुम्हाला सपोर्ट आहे का, त्यांचा आशीर्वाद आहे का? आणि जर आहे तर तुम्ही निवडणुकीला उभे राहणार का? आणि जर राहणार तर मग किती आणि म्हणजे काय तुम्ही असा बदल घडवणार या प्रभागात जे माजी जे पण होते त्यांनी घातला नाही?
साहजिकच या ठिकाणी आपल्याला काहीतरी करायचं आहे, आपण काम चालू केले तर आपल्याला अपेक्षा तर नक्कीच असणार आहे. आणि कुठलाही पक्ष त्या विभागामध्ये कोण काम करते, कोण चांगलं काम करते हे पाहूनच त्या ठिकाणी निवडणुकीचा प्रश्न असणार आहे. शेवटी निवडणूक राजकारण बरोबर असलं, समाजकारण राजकारणाची जोड असली, काहीतरी प्रशासकीय पद जर असेल तर नक्कीच त्याचा फायदा या विभागातील नागरिकांना होईल, म्हणून प्रयत्न तर त्या ठिकाणी असणारच आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या अनुषंगाने आम्ही काम पण चालू केलेलं आहे. भले अगोदर या ठिकाणी आम्ही माजी नगरसेवकांबरोबर काम करत असू, त्यामुळे आम्हाला कुठेतरी डावलण्यात आलं. कुठल्याही गोष्टीत आम्ही का एवढी वर्ष काम केले, परंतु कुठंतरी म मोठं होऊ नये म्हणून नेहमी डावलण्यात आलं. काम भरपूर केलं आहे आम्ही या ठिकाणी. आता आम्ही स्वतंत्र झाल्यानंतरही आम्ही आता ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असेल, या ठिकाणी आपल्या विभागामध्ये नेहमीच आपल्या आरोग्याची काळजी घेणारे आपले सफाई कर्मचारी असेल त्यांचा योग्य वेळी सन्मान केलेला आहे. या ठिकाणी दुसरी विशेष गोष्ट सांगायची म्हणजे आमच्या विभागामध्ये फक्त निवडणूक आली की दहावी बारावीची पोरं त्यांचा सत्कार आठवतो, निवडणूक संपली की नंतरचे चार वर्षाच्या मुलांचा सत्कार वगैरे हे काही गोष्ट नसते. म्हणजे हा फक्त निवडणुकीपुरता असा स्टंट वापरायचा, ह्या गोष्टी लोकांच्या लक्षात आलेल्या आहेत. तसं आम्ही या ठिकाणी जे काम चालू केलं ते कंटिन्यू आमचं असणार आहे. आम्ही यावर्षी दहावी बारावीचा प्रथमच सत्कार घेतला होता, चांगला कार्यक्रम झाला. आदरणीय चौगुले साहेब, ममितजी चौगुले उपस्थित होते, चांगला कार्यक्रम झाला आणि कुठलाही खंड न पडता उद्या नगरसेवक होऊ दे नाही होऊ दे, परंतु जे आम्ही काम केलं ते अखंडपणे चालू राहणार.
आपल्या प्रभागातील पुनर्विकासाबद्दल तुमचं काय मत आहे?
या ठिकाणी आपल्या वार्डमध्ये अनेक जण येऊन या ठिकाणी आश्वासनं देत आहेत, आपण इकडून पुनर्विकास करू, तिकडून पुनर्विकास करू. यामागे लोकांची काही काळजी नाही, यामागे कुठंतरी त्यांना काहीतरी वाटतंय माझं काय म्हणून. परंतु आमचे नेते आदरणीय चौगुले साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सांगितले वेळोवेळी की पुनर्विकासामध्ये राजकारण आणू नका.
तुम्ही स्वतः करा, काही मदत लागली तर आम्ही पाठीमागे आहे. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या विभागामधील या ठिकाणी आमच्या ए टाईपमध्ये छोटी घरं आहेत, त्या लोकांना खूप गरज आहे आज पुनर्विकासाची आणि ती प्रक्रिया देखील आम्ही या ठिकाणी काही सोसायट्यांमध्ये चालू केलेली आहे आणि ती तिला नक्कीच यश येईल. परंतु आमचा मनोदय हाच राहील, या ठिकाणी स्थानिक आपले सोसायटीचे सर्व पदाधिकारी मिळून या ठिकाणी त्या पुनर्विकासाला स्वतः जावा. या ठिकाणी राजकारण आणलं तर नंतर पुढे जसं नवी मुंबईमध्ये सेक्टर दहाला जसं राजकारण आल्यामुळे सतरा अठरा वर्ष पुनर्विकास कोर्टाच्या कचड्यात अडकला, तसं या ठिकाणी व्हायला नको म्हणून मी आवाहन करतो या विभागातील सर्व सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना, या ठिकाणी आपल्याला काही मदत लागली तर नक्कीच आपण वरिष्ठांकडे मागू. या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेब नगरविकास मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, या पालकमंत्री आहेत, चौगुले साहेबांच्या माध्यमातून नक्कीच आपण त्यांची वेळ लागली तर मदत घेऊ शकतो. परंतु या ठिकाणी पुनर्विकासात राजकारण न करता माझं तर स्पष्ट मत आहे, प्रत्येकाने आपल्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन ग्रुपमध्ये आपलं या ठिकाणी रिडेव्हलपमेंटसाठी प्रयत्न करावा, अशी माझी या ठिकाणी सर्वांना विनंती आहे.
आता आपल्यासोबत होते कैलास गायकर साहेब, जे प्रभाग क्रमांक पंधराचे ज्येष्ठ समाजसेवक आहेत. अजून अपडेटसाठी N B N news पाहत राहा.